मी गेलती सिव्हिलमध्ये. सिव्हिलमध्ये गेली तर पहा इथं काहीतरी कार्यक्रम होता. तर इथं कार्यक्रम होता तर त्याच्यामुळं का नाही मी तिकडून गेले होते. तर मग इकडून परत आले. आले तर मग इथं कार्यक्रम होता तर दहा पंधरा रथ होते. रथ होते सकाळी तरी ते म्हणजे वाद्य चालू होतं. तर मग मी इथून म्हणलं चला गड्या व्हिडिओ काढा. तर पहा किती मोठे रथ येतं, घोडे रथ. तर मला आवडला म्हणून मी काढला. तर मग इथं वाहतूक दिली होती. तर मी का नाही एका कोपऱ्याला गेले, कोपऱ्याला उभी राहून मी काढलेला आहे. तर पहा किती छान आहे. असलं तर लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला जर आवडलं तर. पहा घोडे येतात आणि किती चांगले घोडे तर रथ येते. रथात निकानी म्हणजे बाया माणसं बसू लागले. किती किती बसू लागले, दोन नाही तर तीन, दोन नाही तर तीन यांना रथात बसू लागले. तर मग मला लय छान वाटलं. तर म्हणलं बाबा आता एवढं काढून तरी नेवा, त्याच्यासाठी मी काढून चालवलेलं आहे. तर मग तरी वाद्यवाले लोक पहा किती चांगले छान कपडे घातलेले होते. तर म्हणजे मी मला कर करमत नव्हतं म्हणून मी दवाखान्यात सिव्हिलमध्ये गेली होती. म्हणून मी असं त्या बाया तिकडून आले होते बरं, पण मग इकडून आल्याच्या नंतर मग असं दिसले मला. मग मी पुढे चालत चालत पुढे गेली. तर हे कोणतं नगर आहे ते माहिती नाही तिकडून येताना. तर मग म्हणून मी व्हिडिओ काढलेला आहे, पण नगर काय माहिती नाही. तर कशासाठी गेली होती मी, मान खूप दुखत होती त्याच्यासाठी गेली होती मी. मग गोळ्या औषधी दिली त्यांनी. म्या म्हणलं एक.